उडव. तर संदेशान मस्त उडूचा काम केलं ना, 8 पुरे आणि 2 वेळा बाद, क्रोमा घेतला ना 4 वेळा. जोरदार संघाची धावसंख्या होता.
जानी पडेगी. संध्याकाळी येत नाही हं? ह्या दिलप्याचो आपला बाळाचो चल येतो तो.
वाढदिवस.
हा बाळाच्या चेडवाचो वाढदिवस आमंत्रण दिलं ना, काल गेलं हसून गेले, आंघोळ विंघोळ केल्या आणि खुर्ची विरची टाकू होतं.
काय मोठो करता?
अरे होय, म्हणून सांगते, उगाच सांगतो. सगळे खुर्चे जेवढे आपले मंडळाचे तेवढे सगळे खुर्चे, सगळे खुर्चे टाकला रात्री.
मेले ना. स्टेज बनवलं ना.
स्टेज नाही, स्टेज खेका होय होते का बाहेर, तिची जागा कमी हा. कोपऱ्यात तिने पूर्ण ताडपत्री मारला ना खाली जमिनीवर
खाली अगदी बावड्याच्या समोर.
बावड्याच्या समोर. चला, एवढे खेका हे पाण्याची बाटली आणलं. बस झाला मेले, अर्धा लिटर टाकू नको.
काकानेच दिलं नाही रे ते. याच्यात टाकू का ना? याच्यात दोन टाकू.
त्याच्यात एक टाक.
याच्यात एक टाकू. हे बघ, खालीच झालाय बघ.
त्यात टाक त्याच्यात.
कायच नाही त्याच्यात.
मशीन चालू झाली असा.
<clears throat> मशीन तासभर चालवायची, परत 10-15 मिनटं, 10-1 मिनटं बसायचं, शांत थंड होऊ द्यायची. तापली पण असा मशीन, तापली हा गरगरीत. तर लावलेला हा असा ब्लेड, जाड फांदी असतात ना काही काय त्याच्यासाठी. आणि पहिला जे जेवढा जाड जाड हा, म्हणजे जेवढा पहिला जाड जाड हा तेवढा फक्त ह्या ब्लेडने मारून घेणार. आणि नंतर मग बारीक दोऱ्याची जी ह्या असता दोर फायबरचो त्यांनी कटिंग करूचा. पण त्या म्हणजे काही काही गवत बिवत ना त्याच्यासाठी त्या आणलेला, तेवढा दिवस काय करूचा ना. आता पहिला जेवढा जेवढा जाड जाड हा तेवढा ह्या ब्लेडने फक्त मारून घेणार. तर वाईट जरा थंड होते. तर असा आपलो कामाचा दुसरो दिवस, भाईचाच काम असा म्हटला येऊया. आणि आपला कलर काम असा ते का उशीर असा, म्हणजे आपण त्या दिवशी बघून येला होता उशिरा सुरू करूचा. त्यामुळे म्हटला भाई म्हणता माझ्याकडे ये grass cutting करू. तर मग आजचा दुसरो दिवस येऊन जाऊन करते. बाईक खाली आहे रस्त्यावरती, ह्यो आहेच रस्तो गडग्याच्या बाहेर रस्तो. तर मग आणि संध्याकाळी बाळा सरुडकरच्या मुलीचो पहिलो वाढदिवस असा, तर त्यांनी ह्या केला ना, बोलवला ना सगळ्या पोरांका. काल रात्री पण गेलो आम्ही सगळे, खुर्ची वरची ठेवलं. तर मग संध्याकाळी तिकडे तुमका बुक भेटात बघूया पहिला इकडनं आधी कधी माझा होईल आणि कधी मी जाईन संध्याकाळी. तोपर्यंत दिवसभर आता ह्यात तुमका बघू जा. काजी कसले मोहरलेच बघा, हे बघा, हे का अजून नाही एवढा काय. वरच्या काजी बघले ना वरती तिकडे काल, तर तिकडे फका झाली म्हणजे ओलेगर. आता वरती गेला ना की तुमका दाखवते, एवढे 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 पीस झालेले आहेत.
म्हणजे लवकरात लवकर होतील. मशीन हट ठेव ना. चला. थंड हो जरा थोडं वेळ. जेवून घेऊया आपण. तर मित्रांनो, सकाळच्या एरडीत एवढो पॅसेज झालेलो असा मारून. कसं वाटता, मारलेलो वाटता की नाही बघा.
वाजलो एक, डबे आणतो घराकडनं आणि <laughs>
बस.
आणि रानात जेवूची मजा वेगळीच असता. बऱ्याच दिवसानंतर त्याचा म्हणजे बऱ्याच दिवसानंतर ती मजा घेऊची वेळ इली असा. सध्या 2 दिवस तरी येताव आणि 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 काय नाही, जेवूया. मला डबो थंड झालो.
एवढेच पाव नाही एवढेच. भारी भारी काम केलं.
वडापाव आणलेला आहे मगाशी भाईच्या भाच्यान,
पाव नाही, फक्त वडे सांगतो.
वडे नाश्त्यासाठी. आम्ही काय नाश्ता करूक नाही, डायरेक्ट आता जेवूक बसलो. ह्या काय आमच्याकडे
मुगाची आमटी
आमटी, आमटी नाही ती
भाजी.
पाना बिना जेवणाचा घे. तर मग चला जेवता पटपट पटपट, भूक लागली आलंय. भाईकडनं आणल्या ना भाकरी, गवार, गवार किंवा कायची ती गवार ची भाजी, आमच्याकडे चपाती, मूग.
चला मंडळी, काम संपलेलं आहे आमचं, घरला जायचं. चावी घेते जरा, आता दिलंस तर ती उत्तम. म्हणजे उद्याचा दिवस माझा येऊन जाईल माझा. ओय ग. तर अशा प्रकारे आजचं दिवसभराचं काम झालेलं आहे.
उद्या काय वायर रोपचा काम हा, कारण काय वरती कराड असा गवत, त्याच्यासाठी वायर रोप आणलेले आहेत, काम मारायचा उद्या. तर ही बघा आमच्या बायगेची बाग. तर झाला बायगो आता सवडाक म्हणजे घराकडे जाता इकडे खाली, आणि मी चालले इकडनं शॉर्टकट कणकवली. तर चला संध्याकाळी आता बघूया घराकडे गेल्यानंतर वाढदिवस असा बाळाच्या मुलीचं, थंय जाऊ खावा. चला. आणि हातांची कशी वाट लागली ती बघा, काय म्हणतात ते आता, गोट्याची वेली, परत ती खैराची झाडा. चल उद्या भेट्या. तर ती लागत असतात हाताक, त्यामुळे फुल शर्ट घालूचा लागता, पण मी घालूक नाही फुल शर्ट. तर मग चला जाऊया कणकवलीत. चल किती सांगल्या ना आता?
260 द्या म्हणतो.
260 म्हणतात.
10 रुपये कमीच करत नाही तो.
60 ना रे, 260.
त्या 10 रुपये त्या हवे आहेत ते.
दोन्ही एकत्रच पॅक करू की वेगळं करू?
कर धर.
हा साईडमध्ये करतो आणि तो शिकलो.
संध्या वरती दे. 150 धर.
किती होते,
150 आले. 100 धर.
किती आले?
10 रुपये मी टाकतोय, पुढचं मी देतो.
250 आले. ए 250च झाले.
तू 60 म्हणता तू.
तू गुगल पे कर माझा.
हा
नंबर सांगायची.
ते तुझे 35 आहेत. 35.
बॅटरी पण भेटते थंय.
हे टाकूनच रे.
या वाटतं ते पिशवी वाटतं.
असू दे, काय नाही.
असा पॅकिंग केलं ना त्यांनी.
स्टिकर लाव, स्टिकर लाव, स्टिकर लाव त्याच्यावर.
लावून दे.
भाई बॉक्स नाही आहे.
तुला बॉक्स टेडीला बॉक्स होता.
चार देतो ना तुला, चार मी चार देतो.
टेडीला बॉक्स
असं कर, असं करू नको रे.
बॉक्स भरलो 10 रुपये काहीतरी वेगळं.
नाही पॅक करू. हा चॉकलेट पॅक केला आहे.
चॉकलेट पॅक आणि तो वेगळं कर. या या वेळेला वेगळा लागता.
पांढरा केला ना तुम्ही
एक वेगवेगळा नको ना.
कलर तो.
या काय मनी बँक?
मनी बँक ना, तो पांढराच केला ना परत तुम्ही.
नाही, तो वेगळे कलर्स आहे.
हा चलतं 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 चल, बरोबर आहे.
दोन्ही सेमच दिसणार आहे.
स्वतःच मस्त करता तुम्हाला. वाजले किती? आम्ही 10 वाजता गेलो, वाजले किती?
तर दिनेश
9:45 वाजले.
सरुडकरच्या मुलीचा बड्डे आहे तुमका बोलल्याप्रमाणे, आणि बड्डे झालेलो असा. तर मनाक लागले काहीतरी गिफ्ट घेऊया.
आम्ही गिफ्ट घेऊ केला, गिफ्ट घेऊ केला 10 वाजता.
मी आपला इलाव चंदानंद हॉटेलच्या समोर. ह्याच्या दुकानचं नाव काय रे?
पवन नॉवेल्टी.
दुकानाचं नाव काय रे?
कमल कमल
कमल नॉवेल्टी.
हा
कमल कमल लावायचं.
कमल नॉवेल्टी.
कमन, हा लॉयल्टीच्या दुकानात आपण इलाव. तर दोन गिफ्ट घेतला, चौघा जण असा म्हटल्यानंतर दोन दोन गिफ्ट घेतला. तर आता जाऊया, पॅक बिक केला
जातला आता.
10 जीपे. चल.
म्हटला काहीतरी देऊया लहान मुलीक भेट वस्तू, टेडी बिडी टेडी मेडी.
दर संध्या.
हे नाव टाकायचं हो, हयत टाका, थंय टाका.
नाव नको चल.
हे नावाक हे का काढलं.
काढतो फोटो.
2 मिनिटात.
हे काय इले ह्यांचं?
माणसाची माणसाची.
तिकडे काय पण घेऊन एका फक्त वस्तू देऊन येते.
ओके.
थांब मुन्ना, एक मिनिट थांब, इले 2 मिनिटं थांबा, तोपर्यंत जेवण घ्यावा तुम्ही, जेवण घ्यावा.
Happy birthday, happy birthday.
जेव बसा. येवा या माका द्यावा.
ये ये मरे.
ए
मग थांब, मग जेऊ बी एवढाच नाही. उडवा उडवा उडवा.
युवराज
काय गाय गाय गडबड करून आणलेला असा गिफ्ट. इलो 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 बाळा इलो.
जेवणातच आला.
चला ये संध्या.
येवा.
हो येता, थांब तू येता. चल तू पण चल चल.
मी काय काय येऊ?
ए चल.
ये ये भूषण.
काय ना काय असं?
पहिलो ना जरा ह्या कर.
हा?
एकदा मी कॅप्चर इलय की मग तू फोटो काढ.
काकीचो फक्त काढे. हे का घे, का घे, का घे.
काढा काढा काढा.
आपले जरा 4-5 काढू दे. ये काकी. अय्यो अय्यो.
जर
हा कॅन्डी चॉकलेट. अरे रो, अरे फुटान दे.
देवाश्री, ए देवाश्री.
दिलो. ए जेव बसा डायरेक्ट. गवतो काय रे? गवतो आहे का घेऊन जातो? हा बरोबर. कोण हो?
नाही तो भात बघा केवढूसा होतो भूषण.
नाही आता जेवायचं एकत्र बसून.
उगाच
बसा रे.
बसलोय
आणि कोण बाकीचे पोरगे काय होत?
कार्यक्रमात होतो.
कार्यक्रम अरे म्हणून आमका उशीर झालो. आता आम्ही मगाशी देणार होता.
पनीर आहे.
हा
पनीर ताट वाढ.
ए आई एक ताट लाव.
डायरेक्ट चंद्रा. तर पनीर, पुऱ्या, भात.
पनीर पुऱ्या भात आमटी येऊची सोलकडी येतली.
पप्पानं घालू नका खाली काय थांबा.
ये भाऊ आहे पण दे.
रे.
उडव. तर संदेशान मस्त उडूचा काम केलं ना, 8 पुरे आणि 2 वेळा बाद, कुर्मा घेतला ना 4 वेळा. जोरदार संघाची धावसंख्या होता.
जेव मला संध्या काय या करतो टाइम नाही.
नाही माहिती, भरपूर खालाय.
आरामात, असं नाही गडबडीत, आरामात टाइम लागता जेवूक.
जेवण व्यवस्थित, जेवण व्यवस्थित. अरे खै राहुला आणि कोण कोण येतात? राखे बिकेत सगळ्यांना घेऊन ये.
जेवण जेवताना कधी पण आरामात जेवायचा.
सगळे तुझी फॅमिली येऊन दे पुरी, राख्याची येऊन फॅमिली येऊन सांग.
पप्पा
होय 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 होय. हा चला या सगळे या. थांबलोय मी जेवतो तुमच्यामुळे, लवकर या.
जो बघा दद्दो जेवता आमचो.
हा ओके.
होय, कधी पण काय पण होता.
हो हो चला काका,
ओके व्यवस्थित ना? काय रे जेवण व्यवस्थित ना?
मस्त व्यवस्थित आपल्याला 2 दिवसात ब्लॉग बघायला भेटेल.
हा 2 दिवसांनी नाही, 4-5 दिवस जाऊन दे पण.
नाही ब्लॉग बघायला भेटेल रे.
हा ओके ओके चल ये.
हा <laughs> चल चला. तर मित्रांनो अशा प्रकारे वाढदिवस झालेला आहे, जेवण झालेला आहे.
चला चला मित्रांनो, मी जाते माझ्या घरात.
भूषण चाललो आपल्या घरात.
भूषण चाललो घरात. चला.